ते पाय काल पडत होते.
एखादा शब्द चुकला तर काय डोक्याला ताण होतोय.
ए राम बाळासाहेब, ए, बोल रे, बोल एक शब्द बोल रे. अरे बोल ना एक शब्द यायला काय.
नमस्कार. आज एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला नेहमीप्रमाणे टमाट्याच्या आवक आणि बाजारभावासंबंधित माहिती घेण्यासाठी. अं, काय परिस्थिती होती शेट आज?
आज सातशे साडेसातशे रुपये.
हायेस्ट.
हा, मुंबई पाऊस असल्यामुळं गिराईक कमी.
म्हणजे मुंबईच्या पावसाचा थोडा इफेक्ट आहे.
परिणाम भरपूर आहे.
माऊली नमस्कार. दिली का टमाटे?
नाही आताच.
कुठे काय?
ठीक आहे, गाडी चालली.
कोणाच खाली करतो?
व्यवहार नाही झाला का?
शेत खाली आम्ही नाही व्यवहार करीत.
नाही का?
नाही नाही नाही.
माले साहेब.
माझी मुलाखत घेऊत नका भाऊ, लोकांना अडचण होऊन जाते.
त्याशी त्याशी अडचण झाली.
<laughs> नमस्कार. काय भाव खाली केला?
यांची घ्या.
अरे ते वालवडीची बाजार का कमी केली?
परिस्थिती.
टमाट्याची बाजार आहे ना आज खूप कमी झाली, कालच्या पेक्षा कमी झाली.
हा हा तुम्ही काय भाव खाली केली?
आम्ही आज सातशे अकाउंट रुपयांनी बाजार ख- खाली केली.
डायरेक्ट दोनशेचा फरक केला.
डायरेक्ट दोनशेचा फरक झाला.
काल शेटने साडे नऊशेने घेतली होती.
घेतलं ना साडेनऊशे रुपये.
भांडण भांडून घेतली.
ही व्हिडिओ आली पाहिजे ना.
चालेल चालेल. अं, बरेच माल थांबलेले आज. तर काय एकंदर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही लाईक आणि शेअर करा. चॅनलला जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शेण तुम्ही दिली का?
नाही नाही घेतले आम्ही.
घेतली. ओके. का हो? नमस्कार.
नाही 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 तेवढे नका मामा.
ओम बजरंग.
ओम बजरंग.
मुकेश भाऊ काय भरले?
काय नाही.
लावले त्यांना साडेआठशे.
हा
हो, गोल्टी काय भाव देतो?
काय खरी बाजार सांग.
बाजार आता काय, आता पडल्यावर आले तुम्ही आता. हा, सव्वा तवाच यायचा ना न्यूज घ्यायला.
तेव्हा काय एक तासान काय लय मोठा फरक नाही पडत.
लय पडतो इथं, वीस मिनिटात फरक पडतो.
हा का? आता काय मागितलं होय?
नाही मागितलं त्यांनी.
नाही मागेल का? इतरांनी काय मागितले?
आहे सातशे साडेसातशे.
ओके, आठशेच्या आत आहे. का हो, दिली की नाही?
नाही ना अजून.
काय मागायचं?
मागायचे सहा रुपये.
कितवा खोला आहे?
हा चौथा पुढे.
असं का? लेट लेट आले ना.
लेट झाल्यामुळे लेट झालं.
चला. का हो? का थांबलेत?
काल कोथंबीरचा व्हिडिओ नाही पडला. नुसती कोथंबीर कांदा पातावर जोर.
पडला ना. ये मागितला का नाही? नाही, तुम्ही इन्स्टालाच पाहता, युट्यूबला होता ना. हा, आज इथं काय सहाशेच माहीत असेल.
पिंपळाव चांगलं आहे ना आज मार्केट.
हा, इथे ना सगळं मुंबईचं गिराईक आहे. पिंपळगावला बाहेरचे लोडर आहे ना, त्याच्यामुळं.
त्याच्यामुळं
हां, हिवर गावन पे डाऊन केलंय.
तेच म्हणता ना, आता ते पुढं आहे, हे विकल्याशिवाय जाणार नाही ते. हे माल बारीक आहे. आता ते म्हणते याच्या त्यांच्या एकच भाव व्हायला पाहिजे, नाही होत ना.
नाही, वेगळा होईल.
घेऊ घेऊ पण नका माझा तुम्ही, है ना.
मग बा- माल तुमचा आहे भाऊ, मी काय मालक नाही तुमच्या मालाचा.
हा.
एकदम सुपर माल आहे, तुम्ही घेत चला.
हो, एक नंबर माल आहे.
काय भाव झाला यात?
याचा याचा सात रुपये सांगितले,
हम्म.
कमी म्हणते.
त्याचा साडेपाच रुपये.
माल मीडियम आहे तर मीडियम लागेल ना भाऊ.
काल दोन नंबर होता पाचशे, आज डाऊन झाला.
नाही डाऊन आता बाजार.
डाऊन नाही मार्केट, आवक वाढली बरं का साहेब,
अहो, आमच्या पुढे नाही विकेल तर आम्ही काय करणार? आमच्या विकलं तर
हा हा
आवक वाढली आज,
आम्ही उडी मारतो इथं.
हा.
आवक वाढली, आवक आजची
किती गाड्या वाढल्या अशा?
लय आवक वाढली, बेमाप आवक होती आज.
मार्केट होतं ना चांगलं.
डबल नाही नाही वाढले हो, वाढले व्यापार.
आवक नाही वाढली. मुंबईला खूप पाऊस चालू आहे, अति पाऊस आहे मुंबईला, घराच्या बाहेर कोणी निघत नाही, त्याच्यामुळे कदाचित हा इफेक्ट असेल.
हा हा
कारण अं, एक अन दोन गाडी वाढल्याने काही होत नाही, अख्खा देश खाणार आहे का?
पाऊस चालू आहे बाहेर, पाऊस
कालचं मार्केट टाईट होतं.
मुंबईला खूप पाऊस आहे.
आज काल टाईट होतं मार्केट, आज डाऊन झालं.
हा, मुंबईला खूप पाऊस, अति पाऊस. चला, कुठली गाडी?
चलो हो.
कणकोरी कणकोरी.
ओके. माऊली का लेटच येतो मी इथं डिझेल.
एवढ्या लेट आले का हो? लेट नाही, थोडं लवकर यायचं ना, पूर होता नाही इथं.
पू महापूर होता असं, खूप आवक होती असं.
सहाशे सातशे रुपयाच्या आत होते पहिले, सातशे
आठ साडेसातशेच्या आतच आहे असं पाहिलं मी.
महापूर होता आज, डायरेक्ट महापूर.
ठीक आहे. हो गाव व्यापारी. हा ना, लेट आले का तुम्ही पण?
काय सहाशे रुपये गेला.
लेट आले का तुम्ही?
लेट नाही, लवकर आला, उलट सहाशे रुपये गेला फक्त.
हा ना, आज लय माल होता का?
लय माल होता.
नाही, ते मुंबईच्या पावसाचा इफेक्ट असेल काय. हम्म, चला, कळल दोन दिवसात पाऊस डाऊन उघडल्यावर. धन्यवाद.